आज मी करणार आहे karlyachekaap आणि भाजी. त्यासाठी karela अगोदर आपण कट करून घेऊयात आणि काप करण्यासाठी मी इकडं उभंच कारलं कट करून घेणार आहे. एकदम पातळ असे स्लाइस आपल्याला याचे करून घ्यायचे आहेत. karlyachibhaji बघा एखाद्याला आवडत नाही कारण खूप कडवट लागते त्यासाठी, पण मी दाखवते त्याप्रमाणे जर केली तर नक्कीच त्यांनासुद्धा आवडेल. तर या प्रकारे बघा मी स्लाइस केलेले आहेत आणि काप करायचे म्हटल्यानंतर कारलं जरा कवळंच घ्यायचं, ज्याच्यामध्ये बिया नसतील असं. पण जर बिया असतील तर मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे असं काढून घ्यायच्या सगळ्या बिया. तर इकडे बघा सगळ्या काढलेल्या आहेत व्यवस्थित. आता हे कारलं मिठाच्या पाण्यात आपल्याला भिजत घालायचं आहे. 10 ते 15 मिनटं मस्त मिठाच्या पाण्यात ते भिजवून ठेवलं तर त्याच्यातला जो कडवटपणा असतो की नाही तो सगळा निघून जातो. आणि जर तुमच्याकडं वेळ असेल भरपूर तर एक अर्धा तास एक तास कारल्याला मीठ आणि हळद लावून ठेवायचं आणि त्याचं जे पाणी सुटतं की नाही ते असं पिळून काढायचं आणि मग स्वच्छ धुवायचं. त्याने सुद्धा कारल्यातला जो कडूपणा असतो ना तो सगळा नष्ट होतो. तर इकडे आता मी हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर त्याची पेस्ट करून घेते आहे. तर इकडे झालेली आहे पेस्ट आणि कारलंसुद्धा चांगलं असं भिजलेलं आहे. आणि आता हे सुद्धा चांगलं धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. तर बघा मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, एकदम सगळं पाणी काढलेलं आहे. आणि आता याच्यात जी आपण पेस्ट केली होती ना ती टाकायची आहे, हळद टाकायची, धणा पावडर टाकायची आहे, त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे आणि लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडरनी एकदम छान असा कलर येतो आणि तिखट हलकंसं टाका कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, वरून लिंबू टाकायचं आहे आणि हवं असेल तुम्हाला तर आता अर्धा चमचा पिठी साखरसुद्धा टाकू शकता. तर व्यवस्थित बघा मिक्स केलेले आहे आणि हे आपल्याला परत 10 मिनिट असंच झाकण ठेवून मस्त मुरून द्यायचं आहे कारलं. तर 10 मिनिटानंतर बघा छान असं झालेलं आहे. आता तेलावरती मस्त शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर शक्यतो पसरट भांडं वापरायचं, त्यामुळे काय होतं काप एकसारखे होतात आणि गॅस कमी ठेवायचा. तर इकडे बघा मी सगळं असं काप लावून घेतलेले आहेत आणि वरून झाकण ठेवायचं, 5 मिनिट झाकण ठेवायचं. 5 मिनिटात कारलं शिजतं कारण एकतर आपण पातळ स्लाइस केलेले आहेत. 5 मिनिटानंतर बघा झाकण काढल्यावरती तुम्ही बघत आहात मस्त असं शिजलेलं आहे. आता ते पलटी करायचे आणि एकदा पलटी केलं ना की परत झाकण ठेवायचं नाही, मग कमी गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत तुम्ही ते एकसारखं हलवत छान असं कुरकुरीत करून घ्यायचं आहे. तर बघा छान झालेले आहेत, मस्त कुरकुरीत काप झालेले आहेत, दिसत आहेत पण मस्त की नाही, एकदम पातळ असे केल्यामुळे पटकन होतात आणि खूप टेस्टी लागतात. हे पहा दिसत आहेत की नाही.
मस्त झालेले आहेत. आणि आता हे आपण साईडला ठेवून देऊयात. आणि जे उरलेलं कारलं आहे ना, आणि थोडेसे जाड पीस झालेले आहेत बघा, खरबुडे अशी जी बाजू असते कारल्याची ती, तर याचे आपण करणार आहे भाजी. तर भाजी करण्यासाठी त्याच पॅनमध्ये आपण तेल टाकायचं आहे आणि डायरेक्ट मी मिश्रण टाकते, पण तुम्ही याच्यात कांदा ॲड करू शकता, जिरी मोहरी ॲड करू शकता आणि गूळसुद्धा टाकू शकता. पण मी डायरेक्ट फक्त ते मिश्रण टाकलेलं आहे आणि तेच तेलावरती परतणार आहे आणि झाकण ठेवून मस्त असं शिजवून घेणार आहे. तर मस्त झालेलं आहे बघा. फक्त आपण लिंबू वापरले याच्यामध्ये, पण तुम्ही हवं तर पिठी साखर आणि गूळ टाकू शकता जर पूर्णपणेच तुम्हाला कडवटपणा नाहीसा करायचा असेल तर, कारण कारलं आहे ते थोडंसं किती झालं तरी अगदी नॉर्मल कडू लागतंच, पण तुम्हाला पूर्ण घालवायचं असेल तर त्याच्यात गुळाचा खडा टाका किंवा पिठी साखर टाका. तर भाजी पण तयार आहे, कारल्याचे काप पण तयार आहेत, मस्त झालेले आहेत कुरकुरीत काप आणि मस्त रसरशीत अशी भाजी झालेली आहे बघा, एवण लागते. तर ज्यांना आवडत नसेल ते सुद्धा खातील अशी ही भाजी आहे.